शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
इगतपुरी तालुक्यातील बहुतांश भाग हा डोंगरदऱ्या, धरणे, नदी नाल्यांनी व्यापलेला आहे. त्यामुळे सदर ठिकाणी वन्य प्राण्यांचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीत डोंगराळ भागातील काही संशयित इसम हे अल्पावधीत पैसे कमवण्यासाठी अवैध व्यवसाय करीत असतात. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी सत्वर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारा घोटी पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळगाव मोर गावचे शिवारातील मोराचे डोंगराच्या पायथ्याशी काही संशयित इसम वन्य प्राणी बिबट्या वाघाची कातडी विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी दिनांक 13 रोजी सकाळच्या सुमारास मिळालेल्या गुप्त बातमीनुसार मोराच्या डोंगराच्या पायथ्याशी सापळा रचून संशयित इसम नामे नामदेव दामू पिंगळे वय 30 राहणार पिंपळगाव मोर तालुका इगतपुरी, संतोष सोमा जाखिरे वय 40 राहणार मोगरा तालुका इगतपुरी, रवींद्र मंगळू आघान वय 27 वर्ष राहणार खैरगाव तालुका इगतपुरी, बैरू उर्फ भाऊसाहेब चिमा बेंडकोळी वय 50 राहणार पिंपळगाव मोर वाघेची वाडी तालुका इगतपुरी, बाळू भगवान धोंगडे वय 30 राहणार धोंगडेवाडी तालुका इगतपुरी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातील गोनपाटातून वन्य प्राणी बिबट्या वाघाची कातडी तसंच एक लोखंडी कोयता जप्त करण्यात आला. सदरची कातडी परीक्षणाकरता जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय नाशिक इथं पाठवली असता ती वन्य प्राणी बिबट्या वाघाची असल्याचा अभिप्राय प्राप्त झाला. सदर प्रकरणी पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी इगतपुरी यांचं पथक करीत आहे. याबाबत सखोल तपास केला असता यातील आरोपी संतोष जाखिरे याचा साथीदार संन्यासी दिलीप बाबा यास बाबागिरी करण्यासाठी वाघाचा कातडा असलेली गादी बनवण्यासाठी वाघाची कातडी पाहिजे होती. त्यासाठी यातील आरोपी नामदेव पिंगळे हा गुरे चारण्यासाठी मोराच्या डोंगरावर जात असे. सदर ठिकाणी वन्य प्राण्यांचे पाणी पिण्याच्या डोहाजवळ त्याने रात्रीच्या वेळी मोटरसायकलच्या क्लच वायरचा गळफास तयार करून पाणी पिण्यासाठी आलेल्या बिबट्या वाघास पकडून त्यास ठार केला. तसंच त्यानंतर यातील सर्व आरोपींनी मिळून बिबट्या वाघाची कातडी काढून निर्जन ठिकाणी सुकवून ठेवून सदरची कातडी संन्यासी दिलीप बाबा यास विक्री करण्यासाठी घेऊन जाणार असल्याचं तपासात समोर आलं. सदर प्रकरणातील संशयित आरोपी संन्यासी दिलीप बाबा याचा पोलीस पथक शोध घेत आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कुमार गोकावे यांच्या मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार संदीप नागपुरे, चेतन संसरकर, मेघराज जाधव, हेमंत गरुड, पोलीस नाईक विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, मनोज सानप यांच्या पथकानं सदरची कामगिरी केली आहे. VISION NEWSसाठी फिरोज पठाण, इगतपुरी.